मित्रांनो, दोन हजार चोवीस ऑफिशियली फायनली संपला आहे आणि दोन हजार पंचवीसची सुरुवात आजपासून झाली आहे. सो हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी युट्यूबच्या तमाम प्रेक्षकांना अ, माझ्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Wish you all a very very happy twenty twenty five. आणि आता आपण करूया व्हिडिओची सुरुवात. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस या वर्षाची सुरुवात मी नाना पाटेकर आणि सिद्धार्थ चांदेकर यांची मुख्य भूमिका असलेल्या ओले आले हा चित्रपट बघून केली होती आणि तो चित्रपट दोन हजार चोवीस मध्ये आलेल्या सर्वोत्तम चित्रपटांपैकी एक होता. म्हणजे दोन हजार चोवीसची सुरुवात एका चांगल्या चित्रपटाने झाली होती असं आपण म्हणू शकतो. पण मित्रांनो, ही चांगली सुरुवात पुढे कायम ठेवण्यात मराठी चित्रपटसृष्टीला यश आलं नाही ती वेगळी गोष्ट असो. तर मित्रांनो, दोन हजार चोवीस प्रमाणेच दोन हजार पंचवीस या अ, वर्षाची सुरुवात देखील मराठी चित्रपटसृष्टीसाठी अ, चांगली होते की नाही हे आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. मी आहे श्रीकांत आणि तुम्ही बघत आहात C S R movies. So let's get started. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या पहिल्याच दिवशी अ, नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी परेश मोकाशी हे आपल्या समोर घेऊन आले आहेत मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी हा चित्रपट. या चित्रपटाचं ट्रेलर प्रदर्शित झाल्यापासूनच मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी सिनेमाविषयी प्रेक्षकांमध्ये खूप उत्सुकता आहे आणि हा सिनेमा बघूनच नवीन वर्षाची सुरुवात करायची असं अनेकांनी ठरवूनही टाकलंय. मी असं म्हणण्यामागचं कारण हे आहे की प्रदर्शनापूर्वीच या सिनेमाला उत्तम असा मिळणारा प्रतिसाद, कारण परेश मोकाशी यांचं लेखन दिग्दर्शन आहे म्हटल्यावर आपल्याला काहीतरी वेगळं बघायला मिळणार याची प्रेक्षकांना खात्री असते. आणि त्यातच या चित्रपटातील स्टारकास्ट म्हणजेच कलाकारांची फळी सुद्धा तितकीच तगडी, तितकीच दमदार असल्याने या चित्रपटाकडून मनोरंजनाची, एंटरटेनमेंटची गॅरंटी पक्की समजा. मित्रांनो, वीस ते बावीस वर्षांपूर्वी अ, स्वतःच लिहिलेल्या आणि डिरेक्ट केलेल्या नाटकाचं चित्रपटात रूपांतर केलेल्या या सिनेमाची कथा हिटलरच्या जीवनातील एका काल्पनिक आणि गमतीशीर अशा प्रसंगाभोवती फिरते. हिटलर जपानला एक सिक्रेट मिशन करण्यासाठी गेलेला असतो. मात्र जर्मनीला विमानाने परतत असताना त्याचा एक टर्न चुकतो आणि तो बोंबिलवाडी नावाच्या गावात जाऊन पोहोचतो आणि मग वायरलेस ट्रान्समीटर वापरण्यासाठी तो एका तेथील जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि नंतर पोलिसांपासून वाचण्यासाठी तो तिथल्याच एका नाटकाचा सामान असलेल्या बॅगमध्ये लपून बसतो आणि मग तो तिथेच अडकतो. या पोलीस स्टेशनमधील नाट्यप्रेमी ब्रिटिश पोलीस ही बॅग नंतर एका नाट्यसंस्थेत पाठवतो, पण त्याला नंतर समजतं की आपल्या गावात हिटलर आला आहे आणि मग हिटलरचा अ, माग काढत तो ब्रिटिश पोलीस देखील या नाट्यसंस्थेत जाऊन पोहोचतो. त्याला असं वाटतं की या नाटकवाल्यांनीच अ, हिटलरला लपवून ठेवलं आहे आणि म्हणून मग तो या नाट्यसंस्थेच्या प्रमुखावर हिटलरला लपवल्याचा आरोप लावून त्याला अटक करतो. आणि आता आपल्या प्रमुखाला वाचवण्यासाठी या नाट्यसंस्थेतील सदस्य विविध वेशामध्ये वावरतात, विविध अ, सोंग घेतात आणि आपल्या नाटकाच्या दिग्दर्शकाला, आपल्या प्रमुखाला ते सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि सोबतच आपल्या खोळंबलेल्या नाटकाचा शो पूर्ण करण्याचा प्रयत्न देखील ते या दरम्यान करतात. आणि मित्रांनो, हे सगळं होत असताना हिटलरचे देखील जर्मनीला परतण्याचे अ, त्याच्या परीने प्रयत्न सुरू असतात आणि या सगळ्यामध्ये जो काही गोंधळ, जी काही धमाल उडते तीच या चित्रपटाच्या स्टोरीचा, चित्रपटाच्या कथेचा गाभा आहे.
मित्रांनो, बहुतांश लोकांना माहीत असेलच की या चित्रपटामध्ये Prashant damle यांनी हिटलरची व्यक्तिरेखा साकारली आहे. आणि मित्रांनो, त्यांनी साकारलेला हिटलर कुठल्याच अँगलने क्रूर वाटत नाही. असा हिटलर असता तर खरंच इतिहास काहीतरी वेगळाच असला असता, इतके ते गोड दिसत होते. आणि ते या चित्रपटाशी जोडले गेले आहेत म्हणून देखील या चित्रपटाबद्दल प्रेक्षकांमध्ये अजूनच जास्त उत्सुकता वाढली आहे. कारण नाट्य क्षेत्रातील ते एक मातब्बर असे अभिनेते आहेत, कलाकार आहेत आणि नाटक पाहणाऱ्या प्रेक्षकांमध्ये ते प्रचंड लोकप्रिय आहेत. आणि याचा पॉझिटिव्ह फायदा नक्कीच या चित्रपटाच्या बॉक्स ऑफिसवर देखील होईल, कारण बरीच नाट्यप्रेमी मंडळी Prashant damle या चित्रपटात असल्याने हे नाटक किंवा सॉरी हे चित्रपट बघायला थिएटरमध्ये गर्दी करतील. पण त्यांच्याशिवायही नाट्यक्षेत्रातील अनेक दिग्गज कलाकार या चित्रपटात आहेत, जसं की आनंद इंगळे, गीतांजली कुलकर्णी, वैभव मांगले, गणेश मयेकर, राजेश मापुसकर, सुनील अभ्यंकर, मनमित पेम, रितिका श्रोत्री, प्रणव रावराणे, अद्वैत दादरकर आणि दीप्ती लेले. आणि मित्रांनो, या सगळ्याच भूमिका या चित्रपटात महत्वाच्या आहेत. वैभव मांगले, गणेश मयेकर यांनी तर ओरिजिनल नाटकातही काम केलेलं आहे, सो त्यांचा तो अनुभवही या चित्रपटात एक प्लस पॉइंट ऍड करतो आणि ते आपल्याला दिसूनही येतं. आणि मित्रांनो, मला स्वतःला वैभव मांगले, Prashant damle, गीतांजली कुलकर्णी, वैभव मापुसकर या कलाकारांव्यतिरिक्त मनमित पेम, रितिका श्रोत्री आणि अद्वैत दादरकर यांनी साकारलेला नाट्यप्रेमी ब्रिटिश अधिकारी, ब्रिटिश पोलीस यांच्या भूमिकाही खूप जास्त आवडल्या. त्यांनी साकारलेल्या या सगळ्याच व्यक्तिरेखा या सिनेमात महत्वाच्या आहेत आणि त्यांच्या विनोदाने, त्यांच्या विनोदी अभिनयाने ते तुमचं मनोरंजन करतील आणि शेवटपर्यंत तुम्हाला खिळवून ठेवतील आणि त्यामुळेच या सगळ्यांनाच हॅट्स ऑफ. मित्रांनो, हरिश्चंद्राची फॅक्टरी या चित्रपटाने दिग्दर्शनाची सुरुवात केलेल्या परेश मोकाशी यांनी एलिझाबेथ एकादशी, ची व ची चौका, वाळवी आणि नाच ग घुमा यासारखे उत्तम चित्रपट आपल्याला यापूर्वी दिले आहेत आणि म्हणूनच परेश मोकाशी हे मराठी चित्रपट सृष्टीमधील एक भरोशाचे आणि एक नावाजलेले असे डायरेक्टर म्हणून ओळखले जातात. आणि मित्रांनो, त्यांचे चित्रपट म्हणजे एंटरटेनमेंटची पक्की गॅरंटी हे त्यांनी पुन्हा एकदा mukkam post bombilwadi या चित्रपटाद्वारे सिद्ध केलं आहे. चित्रपटाचं नाटकात रूपांतर करताना काही महत्त्वाच्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं गरजेचं असतं, कारण नाटक आणि चित्रपट हे दोन्ही खूप वेगवेगळी माध्यमं आहेत आणि त्यांची ऑडियन्स देखील खूप वेगळी असते. नाटकाचा मूळ गाभा जपत तो मोठ्या पडद्यावर प्रभावीपणे सादर करणं हे खूप आव्हानात्मक असतं. नाटकाची मूळ कथा ही साधारणतः एका मर्यादित जागेभोवती घडते, तर त्या उलट चित्रपटासाठी ती जागा अधिक व्यापक, प्रेक्षकांना आकर्षित करणारी अशी बनवावी लागते. नाटकाला जिथे एका ठराविक स्टेजवर सादर केलं जातं तिथे चित्रपटांसाठी वेगवेगळ्या लाईव्ह लोकेशन्सचा वापर करावा लागतो किंवा ॲटलिस्ट तसे सेट्स तरी उभारावे लागतात. दृश्यांना जिवंत करण्यासाठी सिनेमॅटोग्राफी, लोकेशन डिझाईन आणि सेट्स यावर जास्त भर द्यावा लागतो. आणि हे सगळंच या चित्रपटाचे दिग्दर्शक परेश मोकाशी यांनी टेक्निकल टीमला सोबत घेऊन खूप उत्तमरित्या जमवून आणले. या चित्रपटासाठी त्यांनी कोकणातील कुडाळ जवळच्या तेरसे बेंबर्डे गावात शूटिंग केली आहे आणि तिथले लोकेशन्स, समुद्रकिनारा आणि निसर्ग हे बघून तुम्हाला असं नक्कीच वाटेल की बोंबिलवाडी हे गाव प्रत्यक्षात अस्तित्वात आहे, ते एक काल्पनिक गाव नाहीये.
याशिवाय नाटकामध्ये लाऊड ऍक्टिंगवर थोडासा जास्त भर टाकलेला असतो, कारण तशी नाटकाची गरज असते. पण मित्रांनो, चित्रपटामध्ये लाऊड ऍक्टिंगला कुठेही जागा नसते, त्याला प्रेक्षक ओव्हर ऍक्टिंग म्हणतात. संवाद हे नाट्यपूर्ण शैलीऐवजी अधिक नैसर्गिक आणि चित्रपटासाठी योग्य अशा लयीत असावे लागतात. कॉमेडीचा टायमिंगही एकदम अचूक असणं गरजेचं असतं आणि त्यासोबतच चित्रपटातील विनोद आणि त्यानुसार असलेले प्रसंग अधिक उठावदार करण्यासाठी योग्य अशा बॅकग्राऊंड म्युझिकची जोड देखील तितकीच महत्वाची असते. नाटकामध्ये संवादामधील हावभावामुळे विनोद खुलतो, तर चित्रपटात ही गोष्ट दृश्य, पार्श्वसंगीत म्हणजेच बॅकग्राऊंड म्युझिक, अभिनय आणि डायलॉग या सगळ्यांचा समतोल असेलच तरच हास्यनिर्मिती होते, तरच तो विनोद उत्तमरित्या जमतो आणि प्रेक्षकांना हसवून जातो. आणि माझ्या मते परेश मोकाशी यांनी या सगळ्याच गोष्टी फार मनापासून प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न केला आहे. एकोणीसशे बेचाळीस सालचा कालखंड दाखवताना त्या हिशोबानेच सगळ्या गोष्टींचा विचार करून त्यांनी हा चित्रपट बनवला आहे. स्वातंत्र्यपूर्व काळातील गोष्ट असल्याने कुठलीही आधुनिक गोष्ट या चित्रपटात दिसणार नाही याची त्यांनी तंतोतंत काळजी बाळगली आहे. जुन्या काळातील वेशभूषा, रंगभूषा, लोकेशन्स, त्या काळातील रंगछटा या सगळ्याच गोष्टींचा विचार करून या नाटकाचं रूपांतर त्यांनी चित्रपटात केलं आहे. आणि जिथे गरज होती तिथे त्यांनी या नाटकामध्ये ज्या गोष्टी नाही आहेत अशा गोष्टी देखील ऍड केल्या आहेत. नाही म्हणायला काही ठिकाणी तुम्हाला आपण नाटक बघतोय असं वाटेलही. मुख्यतः चित्रपटाचा शेवट ज्या प्रकारे केला आहे ते बघून आणि त्यासोबत चित्रपटाची कथा ही देखील नाटकाच्याच पार्श्वभूमीवर आधारित आहे, त्यामुळे तुम्हाला कदाचित नाटक पाहिल्याचा फील येईलही. पण एकूणच परेश मोकाशी यांचं प्रभावशाली दिग्दर्शन, सगळ्या कलाकारांचा विनोदी अभिनय तुम्हाला शेवटपर्यंत हे चित्रपट हा चित्रपट पाहण्यासाठी खिळवून ठेवतो, तुमचं मनोरंजन करून जातो. सो दोन हजार पंचवीस ची सुरुवात जर तुम्ही या चित्रपटाने करणार असाल तर तुमचा अपेक्षाभंग होणार नाही हे मात्र नक्की. हा चित्रपट तुम्हाला नक्की हसवून जाईल. क्षणभरासाठी का होईना तुमचा स्ट्रेस तुम्हाला विसरायला लावेल. लहान मुलापासून ते वृद्धांपर्यंत सगळेच जण हा चित्रपट एन्जॉय करतील याची मला नक्कीच खात्री आहे. आणि ज्यांनी कुणी हे नाटक वीस वर्षांपूर्वी बघितलं असेल त्यांच्यासाठी पण हे नाटक काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करेल असं दिग्दर्शक परेश मोकाशी सांगतात. कारण मी तर नाटक पाहिलेलं नाहीये, सो मी ते तुम्हाला सांगू शकत नाही. पण त्यांच्या मते बऱ्याचशा गोष्टी त्यांनी या सिनेमामध्ये ॲडिशनली ॲड केलेल्या आहेत ज्या ओरिजिनल नाटकामध्ये नव्हत्या. चित्रपटाला अनुसरून त्या ॲड करण्याची गरज असल्याने त्यांनी त्या गोष्टी ॲड केल्या आणि त्या उत्तमरित्या झालेल्या आहेत असं ॲटलिस्ट मला तरी चित्रपट बघून वाटतंय. So guys, it's a must watch movie, it's a treat to watch for everyone. So मित्रांनो, दोन हजार चोवीस ची सुरुवात ओले आले या चित्रपटाने जशी धूमधडाक्यात केली होती तशीच दोन हजार पंचवीस ची सुरुवात देखील मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी हा चित्रपट देखील धूमधडाक्यातच करेल यात काहीच शंका नाहीये. And that's it about Mukkam Post Bombilwadi guys. हा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला, चित्रपटाबद्दल तुमचं मत काय आहे हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आवडला नसेल तर डिसलाईकही करू शकता, पण तुमचं मत ॲटलिस्ट माझ्यापर्यंत पोहोचवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.